नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे या वितरणासंदर्भात आदेश जाहीर करण्यात आलेलाच आहे. याच पार्श्वभूमीवरती मंत्री आदिती तटकरे यांनी देखील प्रेस कॉन्फरन्समध्ये जी घोषणा करणे अपेक्षित होतं तर या संदर्भात घोषणा केलेली आहे. चला तर पाहूया त्या काय म्हणाल्या त्या.
महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. एप्रिल महिना, मार्च महिन्याचं बजेट सादरीकरण झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात करत असताना एक पाच दहा दिवसांचा विलंब होत असतो, पण हा रुटीन असतो, हा दरवर्षी होत असतो. त्याच्यामध्ये कारण ते जे ट्रान्झिशन असतं ते त्या निमित्ताने म्हणजे नवीन वर्षाच्या ह्याच्यामध्ये होत असतं, त्यामुळे ते प्रत्येक जो विभाग असतो त्याच्यामध्ये हा मार्च ते एप्रिल जो असतो, मार्च एंडिंग आणि एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष, तर याच्यामध्ये जो काही एक थोडा ग्लिच असतो दहा पंधरा दिवसाचा, हा रुटीन असतो.
तर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे, परंतु नवीन आर्थिक वर्ष असल्यामुळे हा हप्ता वितरण होण्यास थोडासा विलंब लागू शकतो, अशा प्रकारची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर यांनी स्पष्ट सांगितलं दहा ते पंधरा दिवसांचा कालावधी जाऊ शकतो आणि यानंतर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तो वितरित केला जाणार आहे, कारण का हप्ता देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, अशा प्रकारची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींच्या अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. अध्यादेश आलेलाच होता, जी आर आलाच होता. आता मंत्री आदिती तटकरे यांनी देखील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे जे पंधराशे रुपये वाटप आहेत या संदर्भात देखील महत्त्वाचा खुलासा केलेला आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्ट राहा.